नमस्कार. आज आपण नागपंचमीची कहाणी शेतकऱ्यांची ऐकणार आहोत. आटपाट नगर होतं. तिथे एक शेतकरी होता. त्याच्या शेतात एक नागाचं वारूळ होतं. श्रावण मास आला आहे. नागपंचमीचा दिवस आहे. शेतकरी आपला नित्याप्रमाणे नांगर घेऊन शेतात गेला. नांगरता नांगरता काय झालं, वारुळात जी नागांची नागकुळं होती त्यांना नांगराचा फाळ लागला. लवकरच ती मेली. काही वेळाने नागिन आली. आपले वारूळ पाहू लागली. तो तिथे वारूळ नाही, पिल्लेही नाहीत. इकडे तिकडे पाहू लागली. तेव्हा नांगर रक्ताने भरलेला दिसला. तसं तिच्या मनात आलं, याच्या नांगराने माझी पिल्लं मेली. तो रोष मनात ठेवला. शेतकऱ्याचा निर्वंश करावा असे तिने मनात आणलं. फोफावतच शेतकऱ्याच्या घरी गेली. मुलाबाळांना, लेकीसुनांना, शेतकऱ्याला व त्याच्या बायकोला दंश केला. त्याबरोबर सर्वजण मरून पडली. पुढे तिला असं समजले की ह्याची एक मुलगी परगावी आहे. तिला जाऊन दंश करून यावे. ज्या गावात मुलगी दिली आहे त्या ठिकाणी आली. तो त्या घरी बाईने पाटावर नाग नागिन नऊ नागकुळे काढली आहेत. त्यांची पूजा केली आहे. डोळे मिटून प्रार्थना करत आहे. तोही नागिन तिथे पोहोचली. पूजा पाहून संतुष्ट झाली. दूध पिऊन समाधान पावली. चंदनात आनंदाने लोळली. मग ती उभी राहिली. तिला म्हणू लागली, बाई तू कोण आहेस? तुझे आईबाप कुठे आहे? इतके म्हटल्यावर तिने डोळ्यात पाणी आणले. पाहते तो प्रत्यक्ष नागिन दृष्टीस पडली. बाई बिचारी भिवू लागली. नागिन म्हणाली, भिवू नको, घाबरू नको, विचारल्या प्रश्नाचं उत्तर दे. तिने आपली सर्व हकीकत सांगितली. ती ऐकून नागिनीला वाईट वाटलं. ती मनात म्हणाली, ही आपल्याला इतकी भक्तीने पूजित आहे, आपले व्रत पाळते आहे आणि आपण हिच्या बापाचा निर्वंश करण्याचा मनात आणले आहे, हे चांगले नाही. असं म्हणून तिला तिच्या बापाची हकीकत सांगितली. तिने ती ऐकली. वाईट वाटले. तिने आईबाप जिवंत होण्याचा उपाय विचारला. तिने तिला अमृत दिलं. ते घेऊन त्याच पावली ती माहेरी आली. सगळ्या माणसांच्या तोंडात अमृत घातलं. सगळी माणसे जिवंत झाली. सगळ्यांना आनंद झाला. बापाला तिने झालेली सगळी हकीकत सांगितली. तेव्हा बापाने विचारलं, हे व्रत कसं करावे? मुलीने व्रताचा सगळा विधी सांगितला व शेवटी सांगितले की तिथे काही झालं नाही तर निदान नागपंचमीच्या दिवशी जमीन खणू नये, भाज्या चिरू नये, तव्यावर शिजवू नये, तळलेले खाऊ नये, इतके तरी पाळावे. नागोबाला नमस्कार करावा. तेव्हापासून तो नागपंचमी पाळू लागला. जशी नागिन तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा सर्वांना होवो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.